सामान्य नागरिकांना पोलिसांकडून होणाऱ्या बेकायदेशीररित्या त्रासाबद्दल दाद मागण्यासाठी शासनाच्या वतीने विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाची रचना केलेली आहे. या विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणामध्ये निवृत्त न्यायाधीश, पोलीस दलातील सर्वोच्च पदाधिकारी आणि नागरी मान्यवर यांच्या समितीकडून नागरिकांच्या तक्रारींचा निवाडा केला जातो. मराठवाडा या क्षेत्रासाठी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर हे अस्तित्वात आहे. याचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगर येथे आहे. परंतु तक्रारदारांना छत्रपती संभाजीनगर येथे येऊन आपली बाजू मांडण्यासाठी अवघड जाते किंवा खर्चिक बनते. या हा विलंब आणि हा खर्च टाळण्यासाठी म्हणून विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाने स्वतःहून पुढाकार घेऊन नांदेड येथेच चौकशी शिबिर आयोजित केलेले आहे. एकोणतीस मे आणि तीस मे या दोन दिवशी नांदेड येथे हे चौकशी शिबिर चालू आहे. या दोन दिवसामध्ये आतापर्यंत एकवीस तक्रार प्रकरणांमध्ये अठ्ठावीस जणांच्या साक्षी नोंदवण्यात आलेल्या आहेत आणि या एकवीस प्रकरणांपैकी चार प्रकरणे निकाली निघालेली आहेत. ना ह्या पोलीस तक्रार प्राधिकरणाचे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्याला सुद्धा निर्भय मनाने समाज जीवनामध्ये वावरण्यासाठी जर आपल्याही कडे काही तक्रारी असतील पोलिसांच्या विरोधात, परंतु त्या बेकायदेशीररित्या दिलेल्या त्रासाबद्दल असतील तर प्राधिकरणाकडे अत्यंत निर्भयपणे आपल्या तक्रारी मांडू शकतो. आपल्या तक्रारींची कायद्यानुसार सर्व चौकशी करून आपल्याला न्याय देण्याचं प्राधिकरण काम करेल.